ओरी चिरैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में।
दीड ते दोन महिन्यांपासून जी काही निंदनीय आणि अवहेलनात्मक घटना घडत आहे, मंदिरामध्ये महिला सुरक्षित नाहीये, देवाच्या दरबारात सुरक्षित नाहीये, ज्या डॉक्टरांकडे आपण शेवटचा पर्याय म्हणून अ, द- अ, एक देवाचं रूप म्हणून जिथे जातो, त्या गरीब अ, पालकांच्या जर तिकडे डॉक्टर सुरक्षित नाहीये, या यांच्यासारख्या छोट्या छोट्या मुली जर सुरक्षित नाहीये, महाराष्ट्राची न्यायव्यवस्था काय करते? सगळ्यांनी आदेश टाकले, सगळ्यांनी फरमान सोडलाय, आपल्या व- वरील सगळ्या लोकांनी फरमान सोडलाय, पण त्याची अंमलबजावणी झाली आहे का? किती मोर्चे काढायचे, किती हे करायचं? मागच्या गेला एक आठवडा बदलापूरच्या प्रकरणामध्ये सगळेजण चालू आहे, सगळेजण फरमान सोडतायत, पण या सगळ्याला पर्याय म्हणून काहीतरी आहे की नाही? न्यायव्यवस्था आहे कुठे? गेला दीड ते दोन महिन्यामध्ये अशा काहीतरी घृणास्पद तुमच्या आपल्या आपल्या समाजामध्ये, आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असं काही होत आहे? रांझा पाटलांचा विसर पडला आहे का महाराष्ट्रामध्ये? त्या रांझा पाटलाचा आणि इतिहास वाचण्याची गरज नाही.
सूनी रह जाएगी, किसके दम पे सजेगा मेरा अंगना? चिरैया, चिरैया, अंगना में फिर आ जा रे.